India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील चिंचबन या गावचे शेतकरी भाऊसाहेब शिंदे आणि बंधू संदीप शिंदे आणि मनीषाताई शिंदे यांनी कष्टातून उत्तम गुणवत्तेच्या केळी पिकाचे उत्पादन घेतले आणि त्यांनी इराणमध्ये निर्यात करून दोन पैसे लाभ मिळवण्यासाठीही प्रयत्न केला. हा उपक्रम कौतुकास्पद असून भविष्यामध्ये शेतमालाची निर्यात हा शेतीमध्ये नफा मिळवणारा हुकमी उपाय आहे, असे प्रतिपादन कृषी शास्त्रज्ञ अशोकराव ढगे यांनी व्यक्त केले. शिंदे बंधू यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्तम गुणवत्तेचे केळीचे पीक घेतले. नवीन जात राजनशाही, सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा संतुलित वापर, पाण्यासाठी आधुनिक सिंचनाची ठिबक पद्धत, आंतरमशागत तंत्रज्ञान आणि कीड आणि रोगांचा बंदोबस्त जैविक पद्धतीने केला. त्यांनी सर्व हिशोब ठेवले आणि अफसरभाई निर्यातदार यांच्या मदतीने केळी इराणला पाठवल्या. त्यांच्या बागेची पाहणी प्रगतशील शेतकरी संजय खर्डे आणि कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे यांनी करून कौतुक केले. एकरी नव्वद ते एक लाख खर्च तर उत्पादन साडेपाच ते सहा लाख मिळाले. यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घ्यावा असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले.
आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामधील चिंचबन या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी केळीचे पीक अतिशय सुंदर असं शिंदे यांनी घेतलेलं आहे. केवळ त्यांनी सुंदर पीक तर घेतलं नाहीच, तर त्यांनी केळीची निर्यात केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांना हे एक चांगलं मार्गदर्शन झालेलं आहे. कारण निर्यात केल्यानंतर शेतकऱ्यांना दोन पैसे अधिक मिळू शकतात. तर त्यांची यशोगाथा आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार शिंदे साहेब.
नमस्कार.
तर आपलं नाव सांगा,
भाऊसाहेब भवनराव शिंदे, चिंचबन.
राहणार आणि तुमचे किती क्षेत्र आहे इथं?
तसं माझं एकूण तीन एकर केळी आहे.
हां,
तसं मी तुम्हाला एकरी हिशोब सांगतो.
बरं. मी पहिल्यांदा तुम्हाला असं विचारतो की तुम्ही हे रोपं कुठून घेतलेत?
असं आहे. मी आता हे राजनशाही रोप आहे माझं, हे पुण्यात मिळालेलं रोप आहे मला. पोहोच पोहोच झालेलं आहे पुण्यात.
म्हणजे अच्छा, ही एक वेगळी जात आहे घेतली तुम्ही.
हा, थोडीशी वेगळी जाते.
त्याच्यानंतर तुम्ही पाण्याच्या व्यवस्थापनासाठी काय केलं व्यवस्था?
नाही, आपण ड्रीप न वापरतोय,
फार सुंदर. ठिबकमुळं काय होतं की पाण्याची बचत होते, जमिनीचं आरोग्य चांगलं नाही आणि विशेषतः केळीची गुणवत्ता ही चांगली येते.
ड्रीप वापरतो. हा हा
त्यामुळे त्यांनी ठिबकचा वापर केला आहे.
हा.
आपण याच्यामध्ये मशागत करताना दोन रोपातील आणि दोन ओळीतील अंतर किती ठेवलेलं आहे?
आता आपण मोकळं अंतर सहा बाय, मधलं अंतर सहा फुटी आणि माझं रोप आहे ना पाच बायवर आहे.
हां, दोन ओळीतलं अंतर पाच फुटावर रोप लावलं आणि सहा फुटावर.
हा, सहा बाय पाच असं आहे.
हां, त्याच्यानंतर तुम्ही आंतरमशागतीमध्ये काय काय केलं?
मी बैल काही वेळेस वापरलेले आहे दोन तीन वेळेस.
हां,
नंतर मी फन मारलेले ट्रॅक्टरनी, छोट्या ट्रॅक्टरनी.
हा
पॉवर टेलर असे फन वापरून ती मशागत केलेली ट्रॅक्टरने.
हा म्हणजे उत्तम प्रकारची आंतरमशागत तुम्ही केलेली आहे.
हा,
तुम्हाला त्यावेळेस काही कीड रोग आढळले का?
नाही काय नाही, चांगला बाग आहे एकदम मस्त.
काही रोग आढळले नाही.
हा.
बरं, आता मला दुसरं असं विचारायचं की तुम्ही खताचं व्यवस्थापन म्हणजे ह्या ज्या केळीच्या पिकाला तुम्ही खतं कसे दिलेत ते एकदा सांगा.
हम्म, हम्म, हम्म. हा, मी एकरी तीन डोस केलेले.
हां
हा, आपलं रासायनिकच डोस आहे सगळे.
हां
पहिल्यांदा आधी शेणखत वापरलेलं आहे मी.
किती वापरलो शेणखत एकराला?
एकरी पाच टेलर वापरलेले आपण, एकराला पाच टेलर वापरले.
बर. हां
त्याच्यानंतर मग ते रासायनिक खताचे तीन डोस केलेले, असे डी पी, युरिया, पोटॅश हे देऊन तीन डोस झालेले.
हां तुम्ही साधारण हे खतं देताना त्याच्यामध्ये पाण्यात विरघळून दिलेत, बरोबर?
हा, काही पाण्यात विरघळून दिले, काही आपण कालून टाकले जमीन.
हां, अच्छा, जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही मातीतून सुद्धा दिले. तर ह्या खतांच्या बाबतीमध्ये तुम्ही ते तीन डोस केले, ते किती दिवसांनी दिले?
तीन डोस, महिन्या महिन्याचं अंतर आहे माझा.
बरोबर, कारण त्याच्यानंतर दिलेल्या काही केळीच्या खताला फारसा उपयोग होत नाही.
हा
आता अतिशय महत्त्वाच्या आपण मुद्द्यावर येऊ की आपण जे कृषी माल आम्ही म्हणतो की शेतकऱ्यांनी निर्यात केला पाहिजे, तर तुम्ही या निर्यातीसाठी काय काय प्रयत्न केले?
हा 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 आपण स्प्रे बी नाही बा, हे निर्यातीसाठी का काय नाही, आपण नेवाशाचे व्यापारी अफसर म्हणून व्यापारी धरले, त्यांच्या मार्फत मी एक्सपोर्ट दिलेला आहे, निर्यात केलेली.
हां, अच्छा, निर्यात केलेली. आता तुम्ही साधारण मला हे याचं गणित सांगा, तुम्हाला एकरी कोणत्या कोणत्या मशागतीसाठी किती खर्च आला, त्याच्यानंतर तुम्हाला एकरी किती माल मिळाला आणि तुम्हाला किती भाव मिळाला आणि साधारणपणे तुम्हाला याच्यातून एका एकराला किती नफा मिळू शकेल?
हा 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 आता मी साधारण केळी बावीस रुपयापर्यंत विकलेले आहे माझ्या केळी. हा, ट्रान्सपोर्टचा बावीसचाच भाव दिलता मला त्यांनी त्या टायमाला.
हां,
एकरी तसं माझं आहे ना सहा ते सात लाख रुपये उत्पन्न निघू शकतं, पंचवीस ते तीस टनापर्यंत माल निघणारे, पंचवीस ते तीस टनापर्यंत माल निघू माझा.
अच्छा, हां हां आणि तुमचा खर्च सांगा.
हा, माझा एक खर्च एकरी ना नव्वद हजार रुपये खर्च आहे, कारण काही मशागत मी घरून केली.
हां हा, समजा तुमचा एक लाख जरी
साधारणतः लाख रुपये.
हा, काही मशागत घरून, काही लेबर कोण, असं लाख रुपये खर्च येतोच
साधारण खर्च धरला आणि सहा सहा साडे हां आणि साधारण सहा साडेसहा लाख तुम्हाला नफा निव्वळ एकरी होऊ शकतो असं.
मिळ. हा, होऊ शकतो, होऊ शकतो.
परंतु यामध्ये तुम्ही कृषी निर्यातीच्या संदर्भात अधिक माहिती घ्यावी. आता या ठिकाणी एक प्रगतशील शेतकरी संजय खर्डे पाटील आलेले, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ही बाग पाहून कसं तुम्हाला काय वाटतंय,
हम्म.
सर, बाग अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. खतं, रासायनिक खतं, स्प्रिंग आणि विशेष म्हणजे याच्यात पिकातलं अंतर अगदी म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. आणि एकंदरीत गडांची जर वाढ पाहिली, साधारणतः तीस किलोच्या वर सुद्धा काही गड आहेत. आठ ते दहा फण्यापर्यंत त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यामुळं अगदी सुंदर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल मला पाहायला मिळाला. आपण कुठे एक्सपोर्ट केला?
कोणत्या देशात केला माहिती सांगता येईल?
इराण.
इराण, इराण,
इराणला. अच्छा, इराणमध्ये एक्सपोर्ट केला.
इराणमध्ये त्यांनी आपला माल पाठवला. राम राम
इराण. राम राम.
नमस्कार, धन्यवाद.
राम राम राम.